नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. पुणे एक हजार चारशे ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. रामटेक चार हजार ते पाच हजार, सरासरी चार हजार पाचशे रुपये. जुन्नर ओतूर एक हजार ते तीन हजार एकशे दहा, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. शिरूर एक हजार ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार रुपये. राहुरी शंभर ते दोन हजार सहाशे, सरासरी एक हजार तीनशे पंधरा रुपये. जुन्नर आळेफाटा एक हजार शंभर ते तीन हजार दोनशे दहा, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. पारनेर पाचशे ते तीन हजार शंभर, सरासरी दोन हजार दोनशे रुपये. राहता तीनशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये. दौंड केडगाव सहाशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.